स्वामी समर्थ. आज आहे दीपा अमावस्या आणि दीपा अमावस्येची पूजा करायची आहे मला. देवपूजा झाली बरं का, आज थोडंसं लेट झालंय मला पूजा करायला, तरी पण दीपा अमावस्या आपण दिवसभर आहे, त्यामुळे दिव्याची पूजा कधीही करू शकतो. अगोदर मी देवाची पूजा करून घेतली, दिवे वगैरे घासायचे राहिलेले आहेत तर दिवे घासते आता, अगरबत्ती लावून घेते. आणि पंखा चालू आहे आणि लागत नाही अगरबत्ती, पा पंखा बंद करावा लागेल. चला मी तुम्हाला अगोदर माझी पूजा दाखवते. दिवे घासायचे राहिलेत बरं का, तर दिव्याची पूजा करते, नंतर स्वयंपाक पण राहिला, अगोदर स्वयंपाक करून घेते आणि त्यानंतर मग दिव्याची पूजा करते, कारण दिवस आपलाच आहे, कधीही करू शकतो. आणि आजच्या दिवशी नाही का मुलांना कणकेच्या दिव्याने ओवाळायचं असते आणि कणकीचे पण दिवे करायचे, पाच करा, सात करा, अकरा करा, नऊ करा, कितीही करा, आपल्या मनावर आहे. आणि दोन सुद्धा करू शकतात किंवा एक सुद्धा, आणि त्या दिव्याने आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. चला पूजा दाखवते मी. आणि आजच्या दिवशी नाही का गाईला पण चारायचं आहे धा धान्य वगैरे, कारण जे पितृदोष असते ना ते निघून जाते. आणि असं नाही की ह्याच अमावस्येला करायचं, आपण प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला हे तोडगे करू शकतो. ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत आपल्या घराला नकारात्मकता दूर करणाऱ्या, तर त्या गोष्टी करायलाच पाहिजे, कारण आपण घरासाठी आपल्या लोकांसाठी खूप काही करत असतो, धडपडत असतो. त्यामुळे आपण थोडेफार तोडगेसुद्धा करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला आपल्या मनाला प्रसन्नता मिळते आणि आपल्या घरात पण वातावरण सुखी राहतं. तर बघा अमावस्या म्हणजे काय, अमावस्येच्या दिवशी चांगली पण गोष्ट होते आणि वाईट पण गोष्टीचा वास होत असतो. त्यामुळे आपल्याला आजच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी महालक्ष्मीची सुद्धा पूजा आवर्जून करायची आहे. प्रत्येक अमावस्येला संध्याकाळच्या टाईमला आपण महालक्ष्मीची फू पूजा मांडून, फोटो मांडून पूजा करायची आहे, जेणेकरून महालक्ष्मीचा त्या दिवशी वास होत असतो. त्यामुळे आपल्याला महालक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. आणि काही तोडगे पण करतात, जेणे करणी बाधा म्हणा, वाईट शक्तीचा वास असतो ना त्या दिवशी, आणि तसंच चांगल्या शक्तीचा सुद्धा वास असतो. त्यामुळे आपल्याला चांगल्या गोष्टीसुद्धा करायच्या आहेत आणि वाईट गोष्टीसाठी सुद्धा तोडगे करायचे आहेत. समजा गाडीवरून काही ओवाळायचं, घराहून उतारा करायचा, असे तोडगे बरेच काही आहेत आपल्या केंद्रामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या पुस्तकात सांगितलेले आहेत. त्यामुळं करून पहा, केल्याने होते, आधी केलेची पाहिजे, त्यामुळं करायलाच पाहिजे. जे काही आपल्या घरासाठी आपण करतो ते सगळं चांगलंच असतं. चला तर मग फोटो इतका सुंदर दिसायला लागलाय, मला तर वाटतंय माझी दृष्ट होते काय की देवीला. हे बघा, तर आज थोडंसं देवघराची साफसफाई केलेली आहे आणि फोटोची सुद्धा साफसफाई केलेली आहे. तर बघा रेणुका देवीला मी सा फोटो साफ करून मस्त मळवट भरलेला आहे कुंकाचं. तर कशी वाटते देवी, मला तर वाटतंय, मलाच वाटू लागलं की देवीला माझी दृष्ट होते काय की, पण मी देवीची दृष्टसुद्धा काढणार आहे. देव फुला देवांची दृष्ट कशाने काढतात, फुलाने काढतात आणि नागिलीच्या पानाने काढतात. तर आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही कार्तिक स्नान करायला जात होतो ना, तेव्हा महादेवाच्या पिंडीची आम्ही सर्वजण लेडीज मिळून, छोट्या छोट्या आम्ही लहान होतो तेव्हा सगळे लेडीज मिळून ना असं फुलाची कर्दळी फुलाची फुलाने महादेवाच्या पिंडीची दृष्ट काढीत होते. त्यामुळं तेव्हापासून मला माहिती आहे की देवाची दृष्ट फुलाने काढतात म्हणून, फुलाने किंवा नागिलीच्या पानाने. आणि ती एक गाणं पण आहे, भजन पण आहे, ते गा भजन म्हणून दृष्ट काढत होते. खूप छान वाटायचं लहान होतो तेव्हा. लहानपणचं वेळ येत नाही आता, चला जाऊ द्या.
दिवे वगैरे मी काढून ठेवले. हे रोज रोज दिवा लावतो ते आहे. आणि हे आपले नवीन दिवे छोटे मोठे मोठे सगळे काढलेत. हे बघा, हे सुद्धा काढलाय, छोटासा दिवा ला काढलाय. आणि ह्या माझ्याकडे चार आहेत, मला माहिती नव्हतं चार आहेत म्हणून. जर आपण कोणती पूजा मांडली तर ह्या चार नंदादीप साईडनं लावता येतं छान. आणि खरं तर नंदादीपच देवघरात लावायला पाहिजे, कारण जे दिव्याची वात असते ना ब्रह्मांडाकडे पाहिजे, त्यामुळं हे दीपच दिवाच लावायला पाहिजे. आणि जर हे दिवा लावला तर ह्याची वात पूर्व, पश्चिम आणि उत्तरेकडे करायला पाहिजे. हे बघा, सगळे दिवे काढलेत आणि भांडे पण पडलेत घासायचे. आणि हे दूध तापून ठेवलंय, कालचा बाजार तसाच आहे, कणिक मळून ठेवले, आता कणकीचे पण दिवे करते.
जेवढे दिवे घासायला होते तेवढे काढून घेतलेले आहेत, किचन ओट्यावर काढून ठेवलेले आहेत. अगोदर देवपूजा झाली, आता मला तुळशीची पूजा करायची आहे आणि उमरा पूजन करायचं आहे. अमावस्या, पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार, गुरुवार या वारी तर हमखास उमरा पूजन करायचं आहे आणि उमरा गोमित्र टाकून साफ करून घ्यायचं आहे आणि आपले घरंसुद्धा गोमित्र टाकून साफ करून घ्यायचे आहेत. आणि अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी तर मीठ आणि हळद टाकून आपली लादी पुसून घ्यायची आहे, म्हणजेच फरशी पुसून घ्यायची आहे. फक्त दरवाजे वगैरे सगळं पुसून घ्यायचं आहे आणि सर्वजण करतातच हे अमावस्या दिवशी आणि करायलाच पाहिजे.
पूजन केले, हळद लावली. हे पॉलिशचा दरवाजा आहे, त्याच्यावर दिसत नाही हळद, पण लावली हळद. आणि हे छान स्वस्तिक पकडलेलं आहे. आणि जिमी कशी बघायला लागली मी तुम्हाला दाखवायला. तर हे जिमी घरं पण स्वच्छ झाले, मीठ टाकून पुसून घेतले, मीठ हळद टाकून. हे बघा स्वस्तिक आणि श्रीराम काढले. तुळशीची पण पूजा झाली. हे असं दिसत. दिवा लावला नाही, रात्री लावते दिवा. आता दरवाजासमोर रात्री लावायचा आहे, आता नाही लावला, कारण आता राहतच नाही, इतकं वारं सुटले आणि छान ऊन पण पडले. चला मी तुम्हाला दाखवते काल मी माझ्यासाठी स्वतःसाठी काय खरेदी केली. मस्त टिकल्याचे पाकिट आणलेत काल, नाही का तिथं त्या बाईची नाही का पाऊस येऊ लागला, इतकी गडबड का नाही सगळ्या दुकानदार. पाऊस सुरू झाला आणि मी घ्यायला लागले टिकल्या, आणि इतकी गडबड त्या लोकांची, सगळे दुकानं उचलायची. मग त्या म्हणल्या काय समोर आतमध्ये बसा. हे बघा, मला छान छान अशा टिकल्या लावायची सवय आहे. हे एक टिकल्याचं पॉकेट आणलंय, तर हे एक आणलंय रंगीबेरंगी साडीवर मॅचिंग पण लावित असते. हे एक आणलंय आता सणावाराचं मस्त. आणि ह्या टिकल्या ज्या आहेत ना मी दोन दोन लावते, एका खाली एक. हे आणि हे डब्बे मी चांदणी आकाराची ही एक आणली आणि चौकोनी आकाराची. कशा वाटल्या नक्की सांगा बरं का हे.
हे बघा, हे दिव्यासाठी मी कणिक काढून ठेवली. हे गर्दा पोळ्या झालेल्या आहेत, पोळ्या झाकून ठेवल्या आणि शेवग्या शेंगाची भाजी केली. इतकी सिंपल भाजी केली पण इतकी टेस्ट झाली ना, ख खरंच छान वास सुटला होता मस्त भाज्याचा. आणि हे गर्दा. आणि आज लक्ष्मीची पूजा केली ना मी शुक म्हणजे अमावस्याचं, तर खीर केली, लक्ष्मीला बासुंदी केली नैवेद्यासाठी. गोडाचं म्हणलं काहीतरी नैवेद्य दाखवूया, तर बासुंदी दाखवली नैवेद्य. हे हे लक्ष्मीच्या पूजेसमोर बासुंदीचा नैवेद्य ठेवला. आणि आपल्या देवीला पण आवडते. आणि देवी माझी रेणुका देवी कशी दिसते, खरंच खा छान दिसते बरं का. आणि ही रांगोळी आजची असं दिसते माझं देवघर पूर्ण. चला, दुपारपासून मी तुम्हाला आता भेटत आहे. आता मी दीपा मावशीची पूजा केली, कारण थोडंसं अंग चढून आल्यासारखं झालं तर तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळे आत्ता पूजा केली. चला दाखवते. तर हे बघा, दिव्याची पूजा केलेली आहे मी. आणि हे कणकेचे दिवे केलेले आहेत. कणकेच्या दिव्यामध्ये तुपाच्या वाती लावल्यात, फुलवाती. आणि हे तेलाचा दिवा आहे आणि इकडं तुपाचा दिवा लावलेला आहे. हे बघू शकता, अशा पद्धतीने पूजा केली. आणि आज सो म्हणजे अमावस्या आहे ना, त्यामुळं कळस मांडून मी महालक्ष्मीची पूजा केलेली आहे. आणि महालक्ष्मीला सुद्धा मळवट भरले बघा, छान अशी पूजा केली. आणि हे आपली देवपूजा, इथं दिवा लावलाय. आणि कधीही दिवा लावताना दिव्याखाली आसन द्यावं लागतं, तर तांदळाचं आसन दिलेलं आहे. आणि ते कमळ फूल म्हणतात ना, ते केलेलं आहे. किंवा स्वस्तिक पण काढू शकतात कुंकाचं, आणि तांदळाचं पण काढू शकतात. आणि तांदूळ दिवा असा एकदम खाली ठेवू नये, एखादी स्टीलची प्लेट किंवा वाटी असेल तर त्याच्यामध्ये ठेवायला पाहिजे. हे बघा, मी ठेवलेलं आहे, तर हे मस्त दिसायला लागले. आणि आज बासुंदीचा नैवेद्य केला देवाला, हे दाखवला देवाला मी. आणि इथं महालक्ष्मीला सुद्धा नैवेद्य दाखवलाय बासुंदीचा. चला, मी अशा पद्धतीनं दीपा अमावस्या साजरी केलेली आहे. आता गाडी वगैरे धुतल्या, गाडीवरून नारळ वगैरे वाळून टाकायचं आहे. चला मग टाकते मी. आणि कशी वाटली दीपा अमावस्येची पूजा नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.